satish bhosale उर्फ खोक्याची पत्नी अजितदादांच्या भेटीला गेली आहे. तेजू भोसले राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये दाखल झाली असल्याचं बघायला मिळत आहे. सतीश भोसलेची पत्नी तेजू भोसले आता अजितदादांसोबत नेमका काय संवाद साधणार आहे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. ही भेट नेमकी काय अनुषंगानं घेतली जाते हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. सतीश भोसलेची पत्नी अजितदादांची भेट घेण्यासाठी पोहोचली असल्याचं पाहायला मिळत आहे. या भेटीमागचं कारण आपण जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, आपण पाहतोय आता अजितदादांची भेट घेण्यासाठी तेजू भोसले पोहोचल्यात, काय कारण आहे नेमकं यामागे?
खोक्या उर्फ satish bhosale जे आहे त्यांची पत्नी तेजू भोसले जी आहे ती राष्ट्र राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक देखील आहेत आणि काही लहान मुलांसोबत हे सगळे इथे पोहोचलेले आहेत. अजित पवारांची भेट घेऊन त्यांना आपली व्यथा सांगण्याचा प्रयत्न तेजू भोसले करणार आहेत. तशा पद्धतीने त्यांच्या घरावरती बुलडोजर चालून त्यांचं घर पाडण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबतच इतर जे नातेवाईक आहेत त्यांचं देखील घर पाडण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा राहण्याचा प्रश्न खरं तर उपस्थित झालेला आहे. या संदर्भात सरकारने काही मदत करावी या उद्देशाने आणि त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने खरं तर त्यांची मागणी आहे आणि त्याच भेटीसाठी अजित पवारांची भेट घेण्यासाठी ते खरं तर मुंबईत दाखल झालेले आहेत. हे संपूर्ण जे कुटुंब आहे ते सध्या मुंबईमध्ये रेल्वे स्टेशनवर राहत असल्याची सुद्धा माहिती त्यांच्या पत्नी तेजू भोसले यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. आता अजितदादांची भेट घेतल्यानंतर त्यांना काही दिलासा मिळतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता तेजू भोसले आणि अजित पवार यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होते, काय बातचीत होते बघणं अतिशय महत्त्वाचं असेल.